नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची आणि इथं पक्ष्यांचा सगळ्यांचा चिवचिवाट किलबिलाट चाललेला आहे. तर हे बघा, आज गार्डनमध्ये आलो आहे. आणि हा कुठे गेला? अगं बाई, ए हा बघ, ए पोरा, काय काय आपल्याच गार्डनमध्ये जाऊन सुसू करणार? हा बाबुली, आपल्याच गार्डनमध्ये करणार तू सुसू? खाऊ आणलाय ना तुझं, कुठे आहे? पाहिजे तुला? कुठे आहे खाऊ? कशामध्ये आहे? कशामध्ये आहे? त्याच्यात आहे, बघ बघ तू आहे का बघ त्याच्यात, बघ आहे आहे, घे घे घे, हा घे घे घे, हा बघ. मुंडकं खुपसून खुपसून घे, पण पिशव्या सगळ्या पॅक आहेत ना, त्यामुळे त्याला दिसत नाही. तर आम्ही बघते का. हे बघा, आम्ही काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवतो हा मित्रांनो. हे बघा, हे बिस्किट आणलेत हे ना, हे बघा, हे पिकनिक बिस्किट आणि टायगरची सगळ्यात फेवरेट रॉयल कॅनिन थांब. आणि हे आहेत अजून फेवरेट स्टिक आहे ना, स्टिक आहे चिकनचे स्टिक आम्ही मागवले दोन दोन. तर हे बघा किती आहेत, दोन आहेत. आणि हे तर आपल्याला त्या दादांनी फ्रीमध्ये दिलेलं. हे बघा, हे एक पॅकेट आणि हे एक सुपर कोटचे दोन. हे सॅम्पल पीस असतात, तर सॅम्पल पीस आहेत ना, ते आपल्याला देतात यूज करायला, म्हणजे आपल्याला ते आवडले ना किंवा आपण पुन्हा त्यांच्याकडून घेऊ. आणि ही पॅडिग्री, तर ही चिकन अँड लिव्हरची ग्रेव्ही आहे बरं का, चिकन लिव्हर ग्रेव्ही टायगरला ही फार आवडते. आणि हा टायगरचा शॅम्पू. तर एवढी टायगरची शॉपिंग झालेली आहे मित्रांनो, बघा. आणि हा आता वास घेतोय, पण खाणार कसं? तर आता मी त्याला यातला एक पॅकेट दिला, खाल्ला त्यांनी. ते बघा बाहेरच तिकडे पाडलाय हे. तर हे आता दिले, आता हे खायचं नाही जास्त. आणलं म्हणून एका दिवशी सगळं संपवून टाकणार का तू? नाही ना. चल गो बॅक, गो बॅक टायगी, नो नो टागुडी. आता हे सगळं आपण तिथे ड्रॉवरमध्ये भरून ठेवूया. हां, मग तुला लागेल तसं ते तू घे. हां, ओके. आता हे आम्ही सगळं भरून ठेवतो. रॉयल कॅनिन पण आणले, टायगरचा फोटो आहे त्याच्यावर माझ्या, आहे ना तागुली? तागुडी हे खायचे तुला? खायचंय? पाहिजे? हां पाहिजे, घे मग हे खा, हे खा, खा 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 ना, असं खा. ते नुसतं कसं कळतं? नंतर देते, थांब, नंतर देते तुला सगळं.
हे बघा, खावा. असं खायला पाहिजे चटक मटक. हा, आणि पाणी पण आहे बघा इथं. मला बरेच जण विचारतात की ताई, टायगर जेवल्याच्या नंतर पाणी पित नाही का? तर त्याचं जेवण कसं असतं, एकदम हे असतं, पाणीच असतं जेवणामध्ये. भात दिला ना, मी त्याला अर्धा टोप भरून ते सगळं शिजायला लावते ना, जे भाज्या सांगितलेल्या आहेत त्या, आणि त्यात थोडंसं चिकनची कलेजी असं, आणि त्यामध्ये पाणी भरपूर असतं. आणि भात टाकलं ना एकदम ओलं ओलं असं, मी दाखवेल तुम्हाला. म्हणून तो ते त्याला असं सुकं सुकं खायची सवय नाही, एकदम ओलं खायची सवय आहे. आणि त्याच्यामुळे त्याला पाण्याची गरज लागत नाही. तरी पण तो पितो, त्याला जशी लागेल ना ताण, त्याला द्यायची गरज नाही. त्याचे पाण्याची भांडी भरलेली असतात इथं, नाही तर तो दुसरीकडे पण भांडं एक भरलेलं असतं, तिथे जाऊन तो त्याची जेव्हा त्याला ताण लागेल तेव्हा तो जाऊन पाणी पितो. झालं खाऊन? झालं 2 मिनिटात. अरे वाघाच्या जबडा येतो, वाघाच्या आहे ना बाबुली, ते लगेच लगेच खातं. चला आता फिरायला. सगळं शंपा ना, शंपा केली ना. चला, पावसाचं वातावरण झालंय आणि या पोराला फिरायचंय, पण मी लांब नाही नेणार, मैदानात नाही नेणार, इथल्या इथंच फिरणार. आमचा मैदान खूप घाण झालंय बघा पावसाने. कधी पाऊस उघडतोय आणि कधी, कारण त्या दिवशी या ना झाड तोडलंय ना, ते पण इथे टाकलंय, तर ते पण जाळायचंय. आणि पावसामुळे लोक कचरा टाकता इथंच, खूप कचरा झालाय. तर कधी असं म्हणजे पाऊस उघडतोय आणि कधी हा मैदान साफ होतोय असं झालंय मला. खूपच खूप घाण झालंय. तरी आता हा झाडाची एक फांदी तोडल्यामुळे कसं झालंय, थोडंसं कचरा कमी झालाय. तरी इकडं आहेच, ही फांदी पण तोडायची, तिला पण तोडू. पण त्या दिवशी पाऊस आला ना, त्यामुळे झाड तोडणारा पळून गेला. नारळाचं पण झाड बरंच मोठं झालं, नारळ पण आली ती काढायची, अर्धी पडतायत खाली. इकडे पण लावलीत नारळाची झाडं, 1 2 3 4. त्यांना पण खत पाणी घालायचंय जरा. आता जाते इथं थोडंसं फिरवते याला सगळ्यांच्या घर आहे ना. हे बघ, माझ्या आधीच पळत सुटतोय. बघू आता. दादू हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे दादू, thank you. अजून हात पण नाही मिळवलास तुम्हाला. डावा हात, आपण लेफ्टी आहे बरं का. Happy birthday. ए अरे कोणाच्या मागं पळाला हात? आगुली इकडे ये, तिकडे नाही जायचं बाबल्या. चला चल खाली जाऊ या. पाऊस आला तर आम्हाला छत्री घेऊन न्या रे, न्यायला कोणीतरी, नाही तर आम्ही भिजू तिथंच. बाळा हळू इकडे ये. किती होत आहे, किती होत आहे याला? हा काय केलंय तर गप्पा बसलेले नाही तर.
तो पण पळाला बघ बिचारा. त्याचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता. ती बघ ती पावडी, म्हणून भांडते ती पावडी. हे बघा यांनी काय केलं या टायगरनी. आता आला इथून आणि त्याच्याशी बसला भांडत. तो काजळा गप्प निघून गेला बिचारा, त्याला माहिती आहे नको याच्या नादी लागायला. पण त्याची दात किती बाहेर काढलेले त्यांनी. हा ए ए काळ्या इकडे ये रे टायगर. तुझ्या बापाचं आहे काय रे इथं? हा एकटाच हे करतोस, त्या सगळ्यांना पळवून लावलंस इथं बसलेले बिचारे विसाव्याला. किती हरामी आहेस टायगर तू, का असं करतो रे? दोन कुत्रे बसलेले इथं, काजळ्या बसलेला, अजून एक बसलेला. हा ह्या टायगरने आला आणि त्या तो दुसरा होता ना त्याच्यावरती अटॅक केला. आत्ता व्हिडिओ माझा बंद होता कॅमेरा, आणि त्याच्यात यांनी काय केलं लगेच त्याच्यावर अटॅक केला बिचारावर. चावला नाही, कोण कोणाला चावलं नाही, पण फक्त अंगावरती असं. तो बिचारा घाबरले. आणि हा का हा लगेच अंगावर बसायची कामं करतो. याचं वजन जास्त, ते खाली मरतील खाली. हा हा काय हा हाय मोठा म्हणून का जास्तच नखरे करतोय, शायनिंग मारतोय लय. ते बिचारे बारीक बारीक गरीब, त्यांचे कोण आहे, त्यांना कोण आहे?
दमला दमला का? अरे दमलास?
टोनग्या. आता याला लय मारायला पाहिजे का नाही सांग बरं? काय केलेलं का त्यांनी तुला? गप्प बसलेले बिचारे इथं पाऊस येतोय म्हणून, आणि याचे नखरे त्याच्यामध्ये दादागिरी करतो.
शहाणा कव्वा येतो.
आला तिथून, ते दोघं इथं बसलेत, मी बोलते ते दोघांशी, तो काजळ्या माझ्याशी बोलतोय, त्या हे झाले. हा तिथून जो आला डायरेक्ट त्यांच्या अंगावरती उडी मारले बिनकामाची, काही मतलब नाही, कोण भुकलं नाही काय नाही, तरी पण ह्यांनी सगळ्यांनी धरून याला धोपटलं पाहिजे, मग समजल. हा सगळ्यांचा मार मिळून घाबरतात बिचारे म्हणून जास्तच तुझं हे चाललंय. हा पाऊस यायला लागलाय आता इथं. हे बघा सगळा पावसाचं वातावरण झालंय. पाऊस काही संपना झालाय बाबा, कधी पाऊस जायचा काही कळत नाही. ए no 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 no, जाऊ दे टायगर, त्यांना खाऊ दे, मरू दे तिकडं, करू दे मारा माऱ्या. तू ये इकडं, ये, त्यांना ऊत आला, ये इकडं तू छकला इकडे ये, इकडे ये, चल. नो नो चल इकडं. हो हो आणलं ना मैदानातून आता फिरून, चल इकडं हो आजा. अरे पाऊस आला, पाऊस आला, भागो भागो, पाऊस आला, आला पाऊस रा, मी चालली बाबा. आले, आला पाऊस आला, पाऊस आला, पळ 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 पळ, चल घरात, चल घरात लवकर.
चल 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 चल, पाय सरकतोय. चल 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 चल. अरे चल की बाई. बघा बघा कसा बसला लगेच. घाणीचे पाय ना. हा बस तुझ्या सोप्यावर तुझं, आम्ही बसणारच नाही. बघ झालं आता, चुकले पाय, बसल आता खाली. बस तिथं. त्या मैदानात त्या कुत्र्याला मारला फुकटचं.
कोणत्या?
तो ती लांडी नाही का, लांडीचा भाव तो दुसरा आहे तो.
का पण?
बिनकामाचा बिनकामाचा. मी त्या काजळ्याशी बोलते आणि हा तिकडं होता त्या साईडला, आणि त्या काजळ्याशी बोलता बोलता हा भाई आला जो पळत पळत नाही त्या लांडीला त्याला मारलं बिनकामाचा. हा दादागिरी करतोय, म्हणतो इथं यायचं नाही आमच्या इथं.
दादागिरी करतो.
हे याच्या बापाचं आहे काय ते बांधलंय? आता गेला बघा, बघा पाणी प्यायला आहे ना. बघा तुम्ही बोलता ना पाणी पित नाही, हा बघा कुठं जाऊन पाणी पितो मी दाखवते तुम्हाला. ही बादली आहे ना, ही बघा, या बादलीमध्ये त्याचं पाणी असतं. त्याच्या बादलीमध्ये कोणच हात घालत नाही, त्याच्यासाठीच भरलेली असते. आता तुम्ही म्हणाल की बाथरूममध्ये आहे ती, त्याच्यामध्ये उडत असेल का असेल, तसं नाही. आमचा बाथरूम बराच मोठा आहे आणि ती बादली एक साईडला आहे आणि प्रत्येकजण शॉवरने आंघोळ करत नाही, त्यामुळे पाणी उडायचा प्रश्नच येत नाही असं. चला आता कामं पडलीत, कामं करून घेतो है ना. बसा, पाऊस आलाय बाहेर, सगळा अंधार झालाय, इथं बसून राहता. आता सगळी कामं पडलीत ना माझी, ती कामं करून घेते. आणि हा बघा येडा, हा बघा असं येतो तिकडून आणि बघतो कोण नसेल ना तर डायरेक्ट इथपर्यंत गेला, असा गपचूप येईल, ह्याच्या कानात काही बोलेल. आता मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, हाईप आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.